नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग, तरकारी किंगचे युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. काकडी पिकात मादी कळ्यांची संख्या वाढवून टनेजमध्ये उत्पादन कसं घेतलं गेलं पाहिजे या संदर्भात आजचा व्हिडिओ देत असताना सदा अवकाळी पाऊस चालू आहे. आज कालच्याला जर पाहिलं तर एक साधारणतः चोवीस तास आजच्याला पाऊस पडलेला आहे या विभागामध्ये.
चोवीस तास,
बऱ्याचशा विभागामध्ये अशा पद अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कशा पद्धतीने ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन एक साधारणतः किती तोडे झाले आपले?
हा बारा थोडा.
बारावा तोडा आहे मित्रांनो.
बारा होतो.
प्लॉटची ग्रोथ जर पाहिली जशी आहे तशीच टिकून आहे, थोडीफार खालची पानं पिवळी पडायला लागलेली. एक साधारणतः बारा तोडे झाले म्हणजे साधारणतः बारा दिवस झाले असं चालू
बारा बारा दिवस झाले.
हम्म, बारा दिवस.
आ?
बारा तेरा दिवस झाले.
तेरा दिवस झाले. तर अजून किती दिवस प्लॉट टिकन तुमचं काय अपेक्षा किती दिवसाची आहे? अजून किती दिवस टिकन असं तुम्हाला वाटतं?
अजून पा वीस दिवस तर टिकते.
वीस दिवस म्हणजे साधारण तीस बत्तीस तोडे.
हो.
मित्रांनो, जिथे पहिले एकेकाळी चार चार पाच पाच तोडे होत होते तिथे आज आपण तीस तीस बत्तीस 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 तोडे आपण करून देतोय. आपण ज्या शेतकऱ्याला लागवडीपासून मार्गदर्शन केलेले आहे त्या शेतकऱ्याची आपण सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा,
धनराज सूर्यवंशी.
मोठ्याने बोला. धनराज.
धनराज सूर्यवंशी,
आपला पत्ता सांगा सध्याचा.
रानमाळा कडूस, खेड तालुका, पुणे.
तालुका खेड, जिल्हा पुणे जिल्हा. आपला मोबाईल नंबर द्या. महाराष्ट्रातील जे इतर शेतकरी बांधव आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर द्या.
सत स सत्याऐंशी सदुसष्ट ब्याऐंशी चौऱ्याहत्तर झिरो एक.
तर मित्रांनो, कधीही हे शेतकऱ्यांना तुम्ही फोन करून माहिती विचारू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे एक बारा तेरा तोडे झाले साधारणतः तुमचे चार होऊ द्या, दोन होऊ द्या, एक होऊ द्या तोडा, कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे झपाट्याने उत्पादनामध्ये आणि टनेजमध्ये वाढ झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे कॅल्शियम बोरॉन घ्यायचे. साधारणतः कॅल्शियम घ्यायचे पाच किलो बोरॉन घ्यायचे साधारणतः पाचशे ग्रॅम, आणि त्यासोबत पोटॅशियम सोनाईट द्यायचे साधारणतः पाच किलो. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन झालं. झपाट्याने तुम्हाला एक दोन तीन दिवसामध्ये लगेच फरक जाणवेल. त्याच्यामध्ये आपल्या दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एक साधारणतः तीन तीन चार चार दिवसाच्या अंतराने खतं सोडत राहायचे, जेणेकरून झपाट्याने आपल्याला काळ्यांची आवक भेटून आणि ती स-, स-, लव-, लवकर तयार होईल. त्यासाठी आपल्याला दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना तेरा चाळीस तेरा घ्यायचे साधारणतः एकरी पाच किलो. पुन्हा एकदा आपल्या पोटॅशियम सोनाईटचा वापर करायचा पाच किलो, आणि त्यासोबत फास्ट पोटॅशचा आपण देखील वापर करू शकतो एकरी पाच लिटर. त्याच्यानंतर दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एक साधारणतः परत चौथ्या दिवशी लागलीचे ॲप्लिकेशन द्यायचे. झिरो नऊशे चाळीस घ्यायचे साधारणतः एकरी पाच किलो, झिरो बावन्न चौतीस घ्यायचे साधारणतः पाच किलो, आणि त्यासोबत पुन्हा आपल्याला त्यासोबत पुन्हा आपल्याला ड्रिपमध्ये त्यासोबत पुन्हा आपण हॅम्परचा वापर करू शकतो एक लिटर एकरी. त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करत असताना जरा दोन तीन दिवसापूर्वी धुई पडलेली होती मित्रांनो. सेटिंग जर पाहिली तर कांडोकांड सेटिंग आहे. कॅमेरामॅन झूम करून दाखवा.
मित्रांनो, सेटिंग जर पाहिली तर कांड कांड आहे, एक दोन तीन चार पाच, पुढं बी अजून सेटिंगचाच पंजा आहे शेवटपर्यंत. हा पण पंजा तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, अशी झपाट्याने आपल्याला सेटिंग राहिली पाहिजे, त्यासाठी आपल्याला फवारणीच्या माध्यमातून पडणारा दव बादड असेल, अवकाळी पाऊस असेल, त्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाचा बुरशीनाशकाचा स्प्रे घेत असताना मेलोडिओचा वापर करायचा साधारणतः पन्नास ग्रॅम आणि त्यासोबत कासुबी घ्यायचे साधारणतः पंचवीस एम एल आणि त्यासोबत आपल्याला घेत असताना कोरोमंडलचं फेंटॅक प्लस पंचवीस एम एल ही एक फवारणी झाली. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये आपण दमन सत्तेचाळीस किंवा मोहिंटो एनर्जीचा वापर करू शकतो वीस एम एल. त्याच्यानंतर दुसरं लागलीच्या फवारणी करत असताना लागलीच फवारणी करत असताना आपण दो एक साधारणतः दोन तीन दिवसाच्या अंतराने आर पी एस शहात्तर घ्यायचे साधारणतः पन्नास एम एल आणि बॉब पन्नास एम एल ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर आपल्याला लागलीच तिसऱ्या दिवशी वरून पुन्हा स्प्रे करत असताना लांब सडक कळी निघाली पाहिजे. आणि अशा पद्धतीने इकडं जर काकड्यांची कॅरेट जर पाहिले तर अशा पद्धतीने आपल्याला आवक कळी लांब सडक निघाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला जी एचा वापर करायचा आहे. साधारणतः दोनशे लिटर पाण्याकरता म्हणजे एकरी दोन ग्रॅम फक्त जे घ्यायचे आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे झिरो बावन्न चौतीस किंवा तेरा चाळीस तेरा ऐंशी ग्रॅम प्रतिपंपासाठी दोनशे लिटर पाण्याला आपण चारशे पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत वापर करू शकतो. एक माझ्या दादांना एक प्रश्न असेल की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक तुम्ही इथून मागं मिरची पिकामध्ये देखील मार्गदर्शन घेतलं, आत्ता हा तुमचा काकडीचा दुसरा प्लॉट आहे, तुम्ही खूप अनुभवी शेतकरी आहात. म्हणजे जर आत्ता तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंगचं तुम्ही ज्यावेळेस मार्गदर्शन घेतलं त्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये आणि जमिनीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला उत्पादनाच्या बाबतीत?
उत्पन्नात वा उत्पन्न वाढलं,
काय उत्पन्नाच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
क्वालिटी आली मालाला, उत्पन्न वाढलं, डबल झालं उत्पन्न, डबल झालं, डबल झालं.
उत्पन्न डायरेक्ट डबल झालं. हे आधी तुम्ही काकडीमध्ये खूप अनुभवी आहे. एक साधारणतः आता इथून पुढं तुम्ही जवळजवळ नाही ना म्हणलं तरी सात आठ वेळा काकडी केली असेल, तर आता ह्याच वर्षी तुमच्या काकडीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
हो हो सर,
काकडी पिकात
डबल निघाला ना माल.
किती निघत आजच्याला? किती कॅरेटचा तोडा आहे तुमचा?
आज बावीस कॅरेटचं आहे,
बावीस कॅरेटचा. इथून मग किती कॅरेटचा होत होता
पाच सहा सात आठ दहा कॅरेटच्या आतच.
कालचा? म्हणजे डेलीचा मित्रांनो तोडा आहे, कालचा तोडा कितीचा आहे?
कालचा
कालचा बावीसचा आहे, परवा बावीस, रोज बा वीस बावीस वीस बावीस वीस बावीस.
कालचं बावीस. क्षेत्र किती आहे
हे पंधरा कोणती
मित्रांनो? पंधरा गुंठे चार पटींची लागड असेल.
चार पेरण.
फक्त बेड जवळ झाले, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो.
हो
तर मित्रांनो, अशा पद्धतीने डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग फक्त अकराशे रुपयामध्ये तुम्हाला लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत मार्गदर्शन करते. तर मित्रांनो, तुमचे कोण आहे? चिरंजीव आहे काय?
हम्म चिरंजीव.
तर मित्रांनो, तर चिरंजीव दादा, तू काय सांगशील की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं तुम्ही ज्यावेळेस मार्गदर्शन घेतलं काय फरक जाणवला तुम्हाला?
म्हणजे आम्ही पहिले याच्या अगोदर एक पीक घ्यायचो, त्याच्यानंतर ज्यावेळेस समृद्ध ॲग्रोटेककडे प्लॉट दिला त्यावेळेस उत्पन्न डबल झाले आणि मालाला क्वाल क्वांटिटी आली, माल क्वालिटी दोन्ही भेटायला लागली.
हां हम्म क्वालिटी क्वांटिटी दोन्ही भेटायला लागली. मार्केटमध्ये गेल्यानंतर दोन रुपये रेट कमी असले तरी आपला माल आता जास्त निघतोय.
मालाला बघून रेट जास्त विकतोय.
तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकमध्ये तरकारी की तरकारी किंगसाठी तुम्ही किती फी दिली?
आम्ही अकराशे रुपये फी दिलेली.
अकराशे रुपये फी लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत.
हां, फी ते शेवटच्या तोड्यापर्यंत.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मार्गदर्शन करत आहोत. ज्यांना कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल त्यांनी एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरवर संपर्क करून तुमचं उत्पादनामध्ये आता हे बोलले जसे काकडीचे डबलनी वाढ झाली, तेच शब्द मित्रांनो गेल्या दीड वर्षापासून तरकारी किंग पळत आहे. मित्रांनो, फुकट नाव नाही दिलं शेतकऱ्यांनी, पण तरकारी किंग एकाच शेतकऱ्यांनी नाव दिलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक मी पहिल्यांदा चॅनलला नाव दिलं होतं, पण एक शेतकरी म्हणला दादा नाव जरा चेंजेस केला पाहिजे, त्यासाठी ते म्हणले तरकारी किंग नाव द्या. खरंच तुम्ही तरकारीमध्ये किंग आहात, एक्सपर्ट आहात. त्यासाठी मित्रांनो तरकारी डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या अर्थात आपण तरकारी किंग नाव एक साधारणतः एक पाच सहा महिन्यापूर्वी दिलेलं आहे. मित्रांनो, प्लॉट रजिस्टर करायचे असेल तर लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत फक्त अकराशे रुपयामध्ये मार्गदर्शन केले जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल नमस्कार.